शिवसेना नेते तथा विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या प्रमुख उपस्थितीत मातृभूमी प्रतिष्ठान संपर्क कार्यालयात पश्चिम विधानसभा मतदारसंघातील शिवसेना पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न झाली. आगामी विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा भगवा फडकवण्याचा एकमुखाने निर्धार केलाय.
आत्ताच्या राज्य सरकारच्या कार्यकाळात महिला सुरक्षा, भ्रष्टाचार आणि कायदा सुव्यवस्थेचे धिंडवडे निघाले आहेत. राज्यात माता भगिनी असुरक्षित असून गृहमंत्र्यांचे राज्यातील माता भगिनींच्या सुरक्षेकडे लक्ष देण्यासाठी वेळ नाही. लोकसभेचा दारुण पराभव पत्करावा लागल्याने भाजप पक्ष गोंधळून गेलाय. हा पराभव त्यांच्या अत्यंत जिव्हारी लागला असून राज्याच्या कारभाराकडे भाजपाच्या उपमुख्यमंत्री आणि मंत्र्यांचे कसलेही लक्ष नाही. आगामी विधानसभा निवडणुकीत त्यांना अनेक कपट करून जिंकण्याचे असल्याचा कुटील डाव आखला असून त्यामध्ये त्यांना यशस्वी होऊ देण्याच्या नसल्याचा विश्वास यावेळी दानवे यांनी प्रकट केला. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी माझ्यावर विधानसभा प्रमुख या नात्याने जी जबाबदारी दिली आहे ती आगामी काळात मी उत्तमरित्या पार पाडणार असून शिवसेनेचा भगवा संभाजीनगर पश्चिम विधानसभा मतदारसंघावर फडकवल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. शिवसेनेची गद्दारी केलेल्या गद्दार आमदाराला येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत धडा शिकवायचाच असल्याचा निर्धार यावेळी विधानसभा प्रमुख राजू शिंदे यांनी व्यक्त केला.